राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास झटपट आणि ठळक बातम्या. या व्हिडिओमधील प्रत्येक अपडेट महत्त्वाची. PM किसान कर्जमाफी, पीक विमा, अतिवृष्टी, नमो शेतकरी, लाडकी बहीण, बाजार भाव, राज्य सरकारच्या मोठ्या घोषणा अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नाहीतर तुमचं नुकसान होऊ शकतं. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन त्यांचा सातबारा कोरा करावा या प्रमुख मागणीसाठी येत्या चोवीस जुलै रोजी राज्यभरात तीव्र चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रहार संघटनेचे नेते व माजी आमदार बच्चू कडू यांनी दिला आहे. लाडकी बहीण योजना आठवड्यात जमा होणार पैसे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जातात. जून महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. त्यानंतर आता जुलै महिन्याचे दीड हजार रुपये खात्यात कधी जमा होणार याकडे लक्ष लागले आहे. त्यातच आता या आठवड्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच महिलांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होणार आहेत. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. पीक कर्ज मर्यादेमध्ये मोठे बदल, आता मिळणार वाढीव कर्ज. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षापासून राज्यस्तरीय तांत्रिक समितीने बँकांमार्फत शेतकऱ्यांना द्यावयाच्या पीक कर्जात वाढ केली आहे. कर्ज दर मर्यादित प्रति हेक्टरी सुमारे वीस टक्क्याहून अधिक वाढ झाली आहे. उसाला हेक्टरी एक लाख ऐंशी हजार तर सोयाबीनला पंच्याहत्तर हजार रुपये पीक कर्ज केले. त्यामुळे बँकांचा पीक कर्ज वाटपाचा टक्का वाढण्याबरोबरच शेतकऱ्यांनाही बी बियाणे, खते खरेदीसाठी शेतकऱ्यांना जादा पैसे मिळणार आहेत. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या आर्थिक गरजा लक्षात घेऊन महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. खरीप व रब्बी हंगामातील पिकांसाठी हेक्टरी कर्जमर्यादा वाढवली आहे. याचा शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी फायदा होणार आहे. कृषी मंत्री कोकाटेंच्या मोबाईलवर पत्ते, विधान परिषदेतील व्हिडिओने खळबळ. पावसाळी अधिवेशनाचा व्हिडिओ रोहित पवारांनी केला व्हायरल, विरोधकांची कडाडून टीका. कृषिमंत्री म्हणाले, विधानसभेत कोणते कामकाज सुरू आहे ते बघत होतो, गेम खेळत नव्हतो. शेतकऱ्यांनी पाठ फिरवताच पीक विम्यासाठी जनजागृती सुरू, विविध ठिकाणी कार्यक्रम. फार्मर I D, E पीक पाहणी अनिवार्य केल्याचाही बसतोय फटका. शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. अतिवृष्टीने झाले नुकसान, तीन हजार दोनशे सतरा हेक्टरवरील पिकांना फटका. महसूलकडून पंचनामे. वर्धा जिल्ह्यातील अपडेट आहे. रब्बी हंगामातील शेतकऱ्यांना धान चुकारे देण्याची मागणी. विकलेल्या धानाचे पैसे मिळाले नसल्यानं खत, मजूर व रोवणीचा खर्च कसा करायचा याची चिंता वाढली आहे. सावधान, पावसाचा पॅटर्न बदलतोय. कोल्हापूरकरांना पंचवीस जुलैची धास्ती. यंदा पन्नास दिवसातच सहाशे बावीस मिलीमीटर पाऊस, पाच वर्षातील सर्वाधिक पाऊस.
जिल्ह्यात केवळ सात हजार अठरा शेतकऱ्यांनी काढला पीक विमा. पीक विमा काढण्याकडे शेतकऱ्यांची पाठच. एकतीस जुलैपर्यंत दिलीये मुदत. ऐंशी टक्क्यांवर थांबले ई केवायसीचे काम. रेशन कार्ड चार लाख एकाहत्तर हजार जण लिंकच्या बाहेर. पंधरा ऑगस्ट नंतर धान्य मिळणार नाही. सतत रिपरिप पावसामुळे खटाव तालुक्यात बळीराजाची द्विधावस्था. खटाव तालुक्यातील खरीप हंगाम धोक्यात. शेतामध्ये पावसाचे पाणी साचलेले. सातारा जिल्ह्यातील अपडेट आहे. राष्ट्रीय आपत्ती निवारण निधीतून केळी आपदग्रस्तांना मदत द्या. वादळाने एकशे एकोणवीस कोटींचे केळीचे नुकसान. हवामान यंत्रांच्या तांत्रिक बाबीमुळे विम्यास अडचण. उसंत मुळीच नाही. पेरणी पाठोपाठ शेतकऱ्यांचे मुक्काम पोस्ट शेतीच. रोहींमुळे पिकांचे मोठे नुकसान. शेतकऱ्यांकडून भरपाईची मागणी. पावसाने फिरवली पाठ. कोरडवाहू रोहिणी थांबली. तापमानात वाढ. पण हे पिवळे पडत असून बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव. कोरडी पिके कोमेजू लागली. जुलै संपत आला तरी समाधानकारक पाऊस नाही. पंधरा दिवसांपासून पावसाने दडी मारल्याने शेतकरी संकटात. नांदेड जिल्ह्यातील अपडेट आहे. आधार नोंदणीसाठी ओलांडावी लागते महाराष्ट्राची सीमा. प्रकाशा, खेडदिगर, मंदाणे, कलसाडी व मोहिदा येथील नोंदणी केंद्र महिनाभरापासून बंद. नंदुरबार जिल्ह्यातील अपडेट आहे. नगदी पिकांनाच पसंती. मूग, उडदाचा पेरा घटला. खरीप हंगाम सोयाबीन, कापूस, तुरीचे क्षेत्र वाढले. ए आयच्या मदतीने शेतात सोनं पिकणार. शेतकरी होणार smart. Drone, A I chatbot, सॅटेलाइटसारखी smart शस्त्रे उपलब्ध होणार. मराठीमधून सल्ला. पुरणपोळी शौकीनांचा हिरमोड. सणावारात डाळ महागणार. मागणीच्या तुलनेत आवक मंदावली. हरभरा डाळीचे भाव वाढले. डाळीचे प्रकार आणि भाव बघू शकतात. भाव वाढेना. कांदा उत्पादक हवालदिल. बांगलादेशची निर्यात बंद. राहुरीत अठरा हजार गोण्याची आवक. घेतलेले कर्ज फेडणेही मुश्किल. पावसाच्या खंडामुळे खरीप हंगाम अडचणीत. सरासरी अजूनही कमीच. मका पिकासह कापसावर कीड रोगाचा प्रादुर्भाव. शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे. आधार व रेशन कार्ड सोबत आणा. तपासणी, उपचारात मिळणार सवलत. आजपासून अंमलबजावणी. पीक विम्यास फार्मर I डीची मेख. शेतकरी वंचित राहण्याची भीती. सोळा जुलैपर्यंत केवळ सहा हजार शेतकऱ्यांनीच भरला पीक विमा. गतवर्षी दोन लाखांवर होते शेतकरी. यंदा विम्याचा हिस्सा भरावा लागणार. बांधकाम कामगारांच्या पाल्यांची शिष्यवृत्ती मिळणार तरी कधी? अर्ज सादर करून सहा महिने उलटले. पात्र लाभार्थ्यांना करावी लागत आहे प्रतीक्षा. शासनाने लक्ष देणे आवश्यक.
गरज असतानाच पावसाने जिल्ह्यात घेतली उसंत. शेतकऱ्याला आहे दमदार पावसाची प्रतीक्षा. फरक होऊ लागला आहे कमी, फक्त तेवीस टक्के क्षेत्रात रोवणी व आवत्या. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट आहे. पायपीट थांबवणार, सातशे बावीस नवीन आपले सरकार केंद्र सुरू होणार. प्रशासनाकडून जिल्ह्यातील विविध गावे आणि शहरात सर्वेक्षण. सध्या पाचशे एकसष्ट सेवा केंद्र कार्यरत. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. शासनाच्या वतीने शेतकऱ्यांना दिले जाणारी PM किसान सन्मान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत अनुदान दिले जाते. परंतु हे अनुदान थकल्याने शेतकऱ्यांत नाराजीचा सूर उमटत आहे. याकडे शासनाने लक्ष देऊन शेतकऱ्यांना अनुदान द्यावे अशी मागणी तालुक्यातील इडोळी येथील शेतकरी विश्वनाथ गंगाराम टेकाळे यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत सरकारकडे मागणी केली आहे. परतूर तालुक्यात अठ्ठावीस हजार सहाशे पन्नास जनावरांना लंपी घटसर्प रोगाची लस, शेतकऱ्यांचा प्रतिसाद. पशुसंवर्धन विभागातर्फे मान्सूनपूर्व पशु लसीकरण मोहीम सुरू. सध्या रोगाची साथ नाही, जनावरांची काळजी घेण्याचे आवाहन. करडी व हरभऱ्याच्या दरात तेजी, शेतकऱ्यांना दिलासा. आवक वाढली, करडी तेल चारशे रुपये तर चना डाळ नव्वद रुपये किलो. रम्मीत पैसे जिंकून कृषिमंत्री कर्जमाफी करणार का? कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंच्या व्हायरल व्हिडिओवरून संतापाची लाट. शेतकरी आत्महत्या, महागाई, बेरोजगारीचा मंत्र्यांना पडला विसर. पिकवा, प्रक्रिया करा आणि कमवा, कृषी समृद्धीचं वरदान, उत्पन्न वाढीसाठी योजना. शेतकऱ्यांना संक्षारण अनुदान मिळणार. लाभार्थी शेतकरी कोण? सर्व अल्पभूधारक व अन्य शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरतील, पण त्यांनी ॲग्रीस्टॅक नोंदणी केलेली असणं आवश्यक आहे. या नोंदणीवरूनच त्यांची ओळख निश्चित होईल. हुमणी प्रादुर्भावामुळे शेतकरी झाले त्रस्त. उभ्या सोयाबीन पिकावर फिरवला रोटा. राहाता तालुक्यातील घटना. आळ्यांनी कुरतडल्या मुळ्या, पंचेचाळीस हजार रुपये खर्च झाला. सोयाबीन पिकातून चांगले उत्पन्न मिळेल अशी अपेक्षा होती. शिधापत्रिका ई केवायसी साठी आता एकतीस जुलैपर्यंत मुदतवाढ. लवकर करा शिधापत्रिकेची ई केवायसी, लाभार्थ्यांनी करणे गरजेचे. साडेतीन लाखांवर शेतकरी, केवळ आठ हजार पानांनी उतरवला पीक विमा. पीक विम्यावर शेतकऱ्यांचा अविश्वास. योजना ठरतीये निरुपयोगी ढोंग.
वातावरणात उष्णता अजूनही कायम, कूलरही सुरूच, पिकांचेही झाले हाल. गत पंधरा दिवसापासून पावसाची उघडीप, पीक वाचवण्यासाठी धडपड. जिल्ह्यात पावसाच्या जोरदार सरी, दिवसभर ढगाळ वातावरण. पुढील दोन दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. दोन दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अपडेट आहे. श्रावणात धार्मिक स्थळे गर्दीने फुलणार. पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याला होणार प्रारंभ, भाविक दर्शनासाठी देणार भेट. जळगाव जिल्ह्यात पावसाचा पॅटर्न बदलला, कधी जुलैत कधी सप्टेंबरमध्ये जोरदार. पाच वर्षात जुलै महिन्यात झालाय दमदार पाऊस, यंदा मात्र केवळ त्रेसष्ट मिमी पाऊस. डीबीटी अनुदानासाठी बँक खात्याला आधार लिंक करा, तहसीलदार महेंद्र माळी यांचे लाभार्थ्यांना आवाहन. साक्री तालुक्यात पंधरा दिवसांपासून पावसाचा खंड, चिंतेचे वातावरण. शेतामधील पिके करपायला लागली, ऐन वाढीच्या काळात पिकांना जोरदार पावसाची गरज. धुळे जिल्ह्यातील अपडेट. चोवीस कॅरेट सोन्याचे दर एक लाखांच्या पार गेले आहेत. चोवीस कॅरेट सोन्याचे दर पाचशे अठ्ठेचाळीस रुपयांनी वाढून एक लाख तीन हजार सातशे चोपन्न रुपयांवर गेले. तर बावीस कॅरेट सोन्याचे दर एक्क्याण्णव हजार सहाशे नव्वद रुपये, अठरा कॅरेट सोन्याचे एका तोळ्याचे दर पंच्याहत्तर हजार वीस रुपयांवर आहेत. चांदीचे एक किलोचे दर एक लाख सोळा हजार बेचाळीस रुपयांवर आहेत. यावर्षी सोन्याचे दर तेवीस हजार एक्कावन्न रुपयांनी वाढले आहेत, तर चांदीचे दर सव्वीस हजार सातशे त्रेचाळीस रुपयांनी वाढले आहेत. वर्षभरात सोनं एवढं महागलं आहे. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करत छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला होता. त्यानंतर लातूरमध्ये मोठा राडा झाला. लातूरमधील घटनेचा विरोधकांकडून निषेध करण्यात आला आहे. विजयकुमार घाडगे यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ आज सर्वपक्षीय लातूर शहर काल बंदचे आवाहन करण्यात आले होते. सांगली जिल्ह्यातील तीन लाख पन्नास हजार शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहण्याची भीती. फार्मर आयडीचा अडथळा, वीस हजार शेतकऱ्यांनीच उतरविला विमा, शासनाकडून एकतीस जुलैपर्यंतची मुदत. राज्यातील कोट्यवधी शेतकरी PM किसान योजनेच्या पुढच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. PM किसान योजनेच्या विसावा हप्ता लवकरच दिला जाणार आहे. हा हप्ता जून महिन्यातच यायला हवा होता, पण हा हप्ता लांबणीवर गेला आहे. दरम्यान लवकरच हा हप्ता येण्याची शक्यता आहे. PM किसान योजनेचा हप्ता कधी येणार आहे याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही, पण जुलै महिन्यात हा हप्ता येण्याची शक्यता आहे. शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.